नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय मस्त खुसखुशीत अशी कोबीची थालीपीठ. तर त्याच्यासाठी आपण इथं साहित्य घेतलंय बघा. इथं पावशेर कोबी हा मी बारीक खिसून अगदी धुवून स्वच्छ पिळून बिळून ह्यातलं पूर्ण पाणी आपण काढून घालून हे एकदम असा सुटसुटीत केलेला आहे इथं मी. त्यासाठी लागणारे आपल्याला इथं पीठ, गव्हाचं पीठ घेतले आपण इथं अर्धी वाटी, अर्धी वाटी बाजरीचं पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी इथं आपण डाळीचं पीठ घेतलेलं आहे. मसाले घेतलेत आपण इथं, धना पावडर 1 चमचा घेतली, गरम मसाला 1 चमचा, लाल मिरची पावडर 1 चमचा, अर्धा चमचा इथं आपण हळद घेतली आहे. इथं आपण ते 5 इथं हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसूण पाकळ्या इथं टेचून घेतलेल्या आहेत. आपल्याला लागणार इथं ओवा अर्धा चमचा घेतलाय, जिरे घेतले तिथं कुटून आपण अर्धा चमचा, अख्खे धने घेतलेत 1 चमचा कुटून मी. आपल्याला हिंग पावडर लागणार आहे 1 ते 1.5 चमचा इथं पांढरे तीळ घेतलेत, चवीनुसार मीठ लागणार आहे, कसुरी मेथी घेतली आपण इथं थोडी, एक कांदा बारीक चिरून घेतलाय. आपल्याला इथं कोथिंबीर फ्रेश अशी ताजी लागणार आहे, ती जास्त अशी घेतली, तेल लागणार आहे आपल्याला आणि पाणी. इथं आपण हा कोबी घेतलेला आहे. कोबीमध्ये आपण ही सगळी पीठ, गव्हाचं पीठ, बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि डाळीचं पीठ अशी ही पीठ आपण सगळी टाकून दिलेली आहे. त्यानंतर इथं आपण हे मसाले घेतलेले आहेत सगळे, हळद पावडर, लाल मिरची पावडर, गरम मसाला, धना पावडर. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. आता इथे घेतला आपण हा ठेचा लसूण मिरचीचा, तो जरा कमी प्रमाणातच टाकते मी, जास्त तिखट मिरच्या आहेत त्या. इथे टाकूया ओवा आपण घेतलाय, जरा ओवा हातावर असा बारीक करून टाकूया चोरून. इथे घेतले धने अख्खे आपण कुटून घेतलेले थोडेसे, जिरा पावडर घेतली आपण इथं, हिंग पावडर, पांढरे तीळ, कसुरी मेथी घेतली आपण, ती थोडी हातावर. आपल्याला लागणार इथं एक कांदा, कोथिंबीर आणि चवीनुसार इथं मीठ टाकतोय आपण. अशा पद्धतीने आपण हे थालीपीठाचं छान असं पीठ तयार केले. आता हे छान मळून घेऊया इथं. तर अशा पद्धतीने आपण हे थालीपीठाचं पीठ मळून घेते. लगेच काय आपण ह्यात पाणी टाकणार नाही, कारण कोबी ओलसर आहे आपला, त्यामुळं लगेच पाणी टाकायची गडबड आपण करतच नाही इथं. आता आपल्याला पाण्याची गरज आहे, थोडं थोडं पाणी टाकू आपण ह्याच्यामध्ये.
इथं बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीचं आपण इथे हे छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. त्याच्यावर टाकूया थोडंसं तेल आणि पुन्हा एकदा ह्याला छान मळून घेऊया. पीठ आपलं छान मळून झालेलं आहे. जरा सैलसर इथं पीठ आपण तयार केलेले आहे थालीपीठासाठी. आपण इथं आता थालीपीठ तयार करायला घेऊया, कारण जास्त वेळेस आपलं हे पीठ ठेवलं तर याला पाणी सुटन. तवा तापायला ठेवलेला आहे आपण इकडं. तव्यावर टाकून घेऊया थोडंसं तेल. तुम्ही तुपावर पण ही चांगली मस्त भाजू शकता, पण मी इथं तेलच वापरणार आहे. एक कपडा घेतलेला आहे मस्त पांढरा. हाताने छान असं आपण हे थालीपीठ थापून घेऊया इथं. मध्यम आकाराची थालीपीठ आपण इथं थापूया, जास्त मोठी नाही करत आहे मी इथं, म्हणजे टाकायला पण आपल्याला व्यवस्थित येतात. त्याच्यावर टाकू थोडीशी आपण इथं पांढरे तीळ. पुन्हा एकदा एकदा आपण प्रेस करूया, मध्ये होल पाडून घेऊया. तर थालीपीठ आपलं थापून झाले, तीळ टाकून झाले, तवा पण आपला छान तापलेला आहे इथं. टाकावं लागतं. थालीपीठ आपण तव्यावर टाकलेले आहे. आता ह्याला थोडं आपण तेल, थालीपीठ आपलं भाजतंय तोपर्यंत लगेच आपण दुसरं घेऊया इथं. टाकूया तीळ दोन्ही वरून एकदा ह्याला तेल सोडूया आणि पलटी करून घेऊया. मस्त असं खमंग आपलं हे थालीपीठ छान तयार झालेले आहे. वास पण मस्त येते, ओवा आहे, कस्तुरी मेथी आहे त्याच्यामध्ये. पौष्टिक अशी ही थालीपीठ आपली तयार झालेली आहे. लहान मुलांच्या डब्यासाठी तुम्ही आवर्जून करून देऊ शकता. असं जरा वेगवेगळं काही केलं की मुलांच्या पोटात भाज्या पण जातात आणि आवडीने मुलं खाऊ शकतात. पुन्हा एकदा ह्याला मध्ये तेल सोडून घेऊया.
आपण इथं काढायला घेऊया. मस्त आपलं कोबीचं थालीपीठ झटपट असं तयार झालेलं आहे. अशा प्रकारे दुसरं पण आपण इथे टाकून घेतोय आता. त्याला पण आपण तेल सोडून घेऊया सगळीकडून. अशा प्रकारे आता आपली सगळी थालीपीठ आपण करून घेऊया इथं. पुन्हा याच्यावर तेल सोडू आपण. तर इथं बघू शकता दोन्ही बाजूनी आपलं थालीपीठ छान असं खमंग भाजलेलं आहे. आपली छान अशी थालीपीठ तयार झालेली आहेत. बघू शकता तुम्ही मस्त आपली छान अशी थालीपीठ तयार झालेली आहेत. आपली थालीपीठ तयार झालेली आहे आणि त्याच्यासोबत आपण हे घरी लावलेलं दही थोडंसं घेऊया. आता मस्त आपली कोबीची गरम गरम थालीपीठ पटकन तयार झालेली आहेत. खूप छान अशी मस्त झालीत एकदम, वास छान येतोय घरभर त्याचा. तर अशा पद्धतीने थालीपीठ तुम्ही नक्की करून बघा. आणि आजची जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
बेगावली काय.